नमस्कार, एस जी टी व्ही नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील वीर येथे आहोत आणि वीरमध्ये पाहू शकता आपण माझ्या अ, पाठीमागं श्रीनाथ म्हस्कोबा महाराज देवस्थानचं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये अ, अकरा दोन हजार अ, दोन पंचवीस रोजी श्रीनाथ म्हस्कोबा महाराज अ, व माता जोगेश्वरी यांचा शाही विवाह सोहळा संपन्न होणार आहे. तरी मा दे वीर देवस्थान हे महाराष्ट्रात प्रसिद्ध असं देवस्थान आहे. देवस्थानच्या माध्यमातून वीर गावामध्ये अ, लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये शाही सोहळा संपन्न होणार आहे. तरी पाहू शकता आपण अ, शाही सोहळ्यासाठी आलेले अ, दुकानं किंवा अ, शाही सोहळ्यासाठी अ, प्रचंड असं अ, तयारी अशी जोरदार सुरू आहे. पाहू शकता आपण अ, कशा प्रकारे तयारी अ, सुरू आहे आपण पाहू शकता.